पंढरपूर मध्ये वारीनंतर सोळा जुलैला डबल मर्डर झाले होते मुलं आणि आईचा एक मर्डर झाला होता था। त्या बंद खोलीमध्ये घरामध्ये तलवारी घेऊन वार केले होते असं ते एक दृश्य होत त्याच्यानंतर सतत ह्याच्यामध्ये इन्व्हेस्टिगेशन करता आलेले आहे त्याच्यामध्ये टीमवर केलेले आहे पीआय पोलीस स्टेशनचं एस टीम एसटी पीओ आणि एल सी बी असं सतर ते सतर्क सतत एव्हिडेन्सेस घोडा करत गेले खास करून आम्हाला फॉरेन्सिक एव्हिडेन्सेस काही भेटले होते जागेवरती काही एव्हिडेन्सेस होते एक्झाम्पल काही फिंगरप्रिंट भेटले होते नंतर आम्हाला टीव्ही जे होतं त्यांचं ते टीव्ही मिसिंग होतं त्याचेही काही आम्ही टेक्निकल एव्हिडेन्सेस आम्हाला भेटले होते नंतर आम्हाला खास करून जे सस्पेक्ट होते त्यांचं आम्हाला समजायच होते की आजूबाजूच असतील जवळच लोक असतील असा एक डाऊट होता त्याच्यानंतर आम्ही सीडीआर कव्हरडम्पल ते मृतक होता त्यांचा आम्ही पुन्हा डेटा गोळा करून सतत त्याच्यावरती अनालायसिस केले नंतर आम्हाला एक पाच सहा महिन्यानंतर काही इन्फॉर्मेशन भेटली की काही सोर्स कडून की एक पेक्षा जास्त लोक ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होते तर आम्हाला डाऊट आलं की तीन ते चार लोक याच्यामध्ये इन्वॉल्व्ह होऊ शकतात नंतर आम्हाला एक संशय जे वॉचर म्हणून काम केलेले आहे असे मर्डरचा माहिती त्याच्याकडे होता त्यांना आम्ही इंट्रोगेशन केले आता एक असे फक्त सात आठ दिवसाचा गॅप मध्ये त्यांना आम्ही इंट्रोगेशन केले नंतर त्यांना ते टेक्निकल ते ते गोष्टी त्याचा मोबाईल स्पॉटला होता ते नवीन सीम कधी घेतलं होतं आणि असं काही गोष्टी आम्ही तयार करून त्याला व्यवस्थित इंट्रोगेशन केल्यानंतर ते एक ज्युबिन आरोपी आमचं समोर सगळं कबुली दिला नंतर त्याचं स्टेटमेंटही झालं नंतर आम्हाला जे मेन आरोपी होता ते इन्वॉल्व्ह होते ते दोन्ही भाऊ भा, मला चुलत भाऊ आहे त्यांनी मेन आरोपी प्लॅनिंग केले होते नंतर ते दोन्ही कस ते मर्डर केले होते त्याच माहिती पूर्ण समोर आलं नंतर आम्हाला त्यांना आता आ, काल आरोपी अटक केलेले आहे दोन आरोपींना आणि जुनिअर आरोपी त्याला जुनिअर कोर्टात प्रोड्यूस केलेले आहे तसेच आम्हाला काल ते टी व्ही जे आ, ते डिस्ट्रॉय केले होते ते आम्हाला ते पंढरपूरचं चंद्रभागा नदीमध्ये सापडले आहे आज वेपन जे यूज केले होते तेही आज रिकव्हरी झालेले आहे तसंच आम्ही हे सगळं जे वेपन यूज केले होते आणि काही टेक्निकल एव्हिडेन्स हे गोळा करून आरोपी निष्पन्न करून गुन्हा डिटेक्ट झालेले आहे हे पूर्ण क्रेडिट एसपी पंढरपूर प्रशांत दगडे त्यांचं टीम नंतर एल सी बी टीम आणि पोलीस स्टेशन टीम हे सगळं मिळून काम केलेले प्रत्येक अधिकारी अंमलदार वेगवेगळा त्यांना क्लू भेटले एव्हिडन्स भेटला ते जॉईन करत गेले आणि नंतर खूप खूप कमी क्लू मध्ये त्यांना सगळं उघडकीस आणण्याचा त्यांचा श्रेय जाते धन्यवाद कोणत्या कारणावरून झाले का मोठी त्यांचं किरकोळ भांडण होत ते जे आरोपी आहे ते शेजारीच राहत होते त्यांचं घरचं जवळच राहत होते त्यांचं छोट्या छोट्या कारणामध्ये भांडण होते ते उदाहरणार्थ काही टी व्ही जोरात लावत होते असं त्यांचं म्हणणं होतं काही क्रिकेट खेळण्यामध्ये त्यांचं काही वाद होत होते नंतर काही तिथं अड्डामध्ये बसत होते तेव्हा तिथं ते किरकोळ भांडण झालेले आहे असं कारणामध्ये त्यांचं रोज दोन तीन महिन्यापासून वाढले होते आणि ते पूर्ण प्लॅनिंग करून हे सगळं मर्डर केलेले आहे जमिनीचा काही वाद होता नाही जमिनीचं काही जमिनीचं काही वाद नव्हतं ते टेक्निकल एव्हिडेन्स आणि बिथ प्रूफ आम्हाला हे सगळं जोडायला लागते जे आरोपी समोर असलं तरी त्याचा हे तुम्हाला सांगू इच्छितो की आरोपी स्वतः डायल वन वन टू ला फोन करून पोलिसांना खबर दिले होता ते एवढं हुशार होत की ते स्वतः सगळं कृत्य करून नदीमध्ये सगळं एव्हिडेन्सेस डिस्ट्रॉय करून परत रिटर्न येऊन घरी बसून घरी आला होता घरी येऊन काही लोक हो तिथे जमले स्पॉटला गेला नंतर तेच काही लोक सांगितले त्याला की तुम्ही फोन करा पोलिसांना खबर द्या तर तो स्वतः तो ढायल वन नो टू ला फोन हो केला होता पोलीस आले होते ते काही त्याला प्रश्न पण विचारले होते काही डाऊट पण होता बट त्यांनी पहिल्यापासून त्यांनी पोलिसांना मिसगाईड केला की हे कारण असू शकतं असं असू शकतं म्हणून जे खूप मिसगाईड झाले होते इन्व्हेस्टिगेशन तरी आम्ही काही टेक्निकल डाऊट आणि काही गोष्टी समोर आले नंतर आम्हाला ते एकदम इन्व्हेस्टिगेशन मध्ये आम्हाला गती पकडलं त्यासाठीच हे थोडा वेळ गेला बट अल्टीमेटली चांगलं सक्सेस झालं अने, अने ते, नहीं नहीं ते एक कन्फर्म नाही अजूनही कन्फर्म नाही अजून एक डेडी सोबत ते आहे बट अजूनही तपास अजून पूर्ण नाही झाले ते अँगल अजूनही कन्फर्म नाही आरोपी राजस्थानला कशाचा राजस्थान त्याचं काही नातेवाईक राहतात तिथे तो गेला होता ते कामासाठी गेले म्हणून तो सांगितला त्याच्यावरून पण आम्हाला डाऊट आला की आरोपी अचानक जे इथंच काम करत होता सगळं इथं त्याचं घर आहे नातेवाईक आहे तर ते तिथं कशाला गेला असा डाऊट आला आणि त्या आरोपी राजस्थानवरून त्यांना पकडून आणलेले ते पूर्वी पूर्वी काय पूर्वी काही हिस्ट्री नाही आहे यांच्यावरती काही गुन्हे नाहीये रेकॉर्ड नाही आहे तर पंढरपूर शहरात दीडशेहून आधी सीसीटी कॅमेरी आहे त्यांची बहुतांशी कॅमेरी जी ते बंद असतात अशा पद्धती सीसीटीव्ही जर सुरू असली असली तर हा तपास जो आहे तो वेळेत लागला असता असं वाटत नाही हे काय आपण ते ऍक्च्युअली आता सांगितले आहे ते सीसीटीव्ही हे पूर्ण प्रकरण सीसीटीव्ही मध्ये आले नव्हते तेव्हा ते वारीनंतर एक्झॅक्टली वारीमध्ये सगळे कॅमेरा सुरू होते तेव्हा मेंटेनन्स पण होत होतं आता काही कारणामध्ये ते सीसीटीव्ही मेंटेनन्स साठी काही कॅमेरा बंद आहेत बट ते आम्ही दुरुस्त करून घेणार आहे 这个<来>，他们那个，是。